हुशार सून. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याचा मुलगा थोडा मंदबुद्धी होता, परंतु त्याची सून मात्र फार हुशार व शहाणी होती. एक दिवस मुलगा आपल्या घराबाहेर झाडाखाली बसून कुऱ्हाडीचा दांडा करीत होता. तितक्यात कोणी तिघेजण तिथे आले आणि म्हणाले, तुला आमच्या राजानं बोलावले आहे. आमचा राजा म्हणजे समुद्राचा राजा. समुद्राचा राजा म्हणजेच देव. पण ह्याला बोलावण्यास जी माणसे आली होती ती काळी आणि भिन्न होती. ते बहुतेक राक्षसांचे दूत होते. पण ही गोष्ट त्या मुलाच्या लक्षात आली नाही. त्याने विचारले, तुमच्या राजाचे माझ्याशी काय काम आहे? आमच्या राजाला एक फार महत्वाचं काम तुझ्याकडनं करून घ्यायचं आहे. ते तुमच्याकडूनच होणार असल्यामुळे त्यांनी तुम्हाला बोलावणं आणण्यासाठी आम्हाला पाठवलं आहे, असं ते तिघे म्हणाले. माझे वडील शेतावर गेले आहेत आणि अंधार होण्याच्या सुमारास परत येतील, त्यांना घेऊन जा, मुलगा म्हणाला. असं का? मग तुम्ही दोघेही चला. उद्यापर्यंत तुम्ही बंदरात आलात तर ठीक, आमची नाव तिथे असेल, असे सांगून ते दोघे निघून गेले. वडील घरी आल्यावरती मुलाने राजाचा निरोप त्यांना कळवला आणि म्हणाला, बाबा, आज समुद्री राजाकडनं तिघेजण आले होते. त्या राजाला आपल्याकडून काही काम करून घ्यायचे आहे. जर आपण ते काम केले तर आपल्याला पुष्कळ मोठे बक्षीस मिळणार आहे. राजाचं चिन्ह वगैरे काही होतं का त्यांच्याजवळ? शेतकऱ्याने विचारले. तसे काही त्यांनी आणले नाही. ते म्हणाले, आमची नाव बंदरात आहे, उद्या सकाळपर्यंत आलात तर आम्ही घेऊन जाऊ. मुलगा म्हणाला, बंदरापर्यंत मी पायी जाणं शक्य नाही. जर ते अंतर कमी झालं तरच मी येऊ शकेल, असे म्हणून म्हातारा झोपला. मग मुलाने ही गोष्ट आपल्या बायकोला सांगितली आणि म्हणाला, समुद्राच्या राजाने आम्हाला बोलावले आहे, परंतु जोपर्यंत बंदरापर्यंतचं अंतर कमी होणार नाही तोपर्यंत बाबा येणार नाहीत. एवढेच ना, मग त्यात काय एवढे मोठे? सारी वाट सरेपर्यंत गोष्टी सांगत राहा आपल्या वडिलांना, बायकोनं सांगितले. बायकोचे म्हणणे त्याला पटले. दुसऱ्या दिवशी तो पहाटे उठला, वडिलांना उठवले आणि म्हणाला, बाबा उठा लवकर, तुम्ही म्हणाला होतात ना रस्ता कमी केला तर येईन म्हणून, चला मी कमी करतो वाट. दोघं बापलेक बंदराकडे निघाले. वाटेत मुलगा बापाला सारखं गोष्टी सांगत चालला होता.
शेवटी सूर्योदयाच्या सुमारास ते दोघे बंदरावर पोहोचले. तेथे ते तिघे राक्षस दूत आणि मोडकी नाव त्यांच्या दृष्टीस पडली. ती पाहून शेतकरी म्हणाला, ही कसली होडी? राक्षसी होडी दिसते आहे ही. आमच्या राजाजवळ जितक्या नावा आहेत त्यात ही जलद चालणारी आहे, म्हणून आम्ही ही होडी आणली आहे. ती काळी माणसे म्हणाली. ते दोघे बापलेक त्या नावेत जाऊन बसले. नाव सुरू झाली. थोड्याच वेळात ती नाव एका बेटाला लागली. त्या बेटावर कोठेही काही झाडपाला दृष्टीस पडत नव्हता. सर्व प्रदेश अगदी वृक्ष होता. तेथे उतरल्यावर त्या बापलेकांना कळले की हे बेट राक्षसांचे आहे. पण आता करणार काय? त्या राक्षसी दूतांनी त्यांना आपल्या राजासमोर आणून उभे केले. त्यांना पाहताच दोघांची बोबडी वळल्यासारखी झाली, कारण तो राजा आपल्या दूतांपेक्षा पण जास्त काळा आणि कुरूपही होता. तुम्ही आम्हाला इतक्या दूर कशासाठी बोलावले? शेतकऱ्याने विचारले. काही विशेष नाही, आमच्याकडे एक फार मोठे भांडे आहे. त्याच्या बुडापाशी विस्तव घालण्यासाठी तुम्हाला बोलावून आणले आहे. आमच्या लोकांना काही ते जमत नाही. जर का तुमच्याकडूनही हे काम झाले नाही तर जिवंतपणे तुम्ही परत जाऊ शकणार नाही. तो राजा म्हणाला, अगोदर ते भांडे तरी पाहू द्या, मग पाहू काय करायचे ते. शेतकरी म्हणाला. राक्षस त्यांना एका खोलीत घेऊन गेला. तेथे मध्यभागी एक मोठे तांब्याचे भांडे ठेवलेले होते. शेतकऱ्याने ते दुरून पाहिले. नंतर राक्षसांना बाहेर पाठवून देऊन खोलीला आतून कडी लावून घेतली. मग सावकाश त्या दोघांनी चारी बाजूस हिंडून ते भांडे पाहिले. ते त्या शेतकऱ्याला ओळखीचे वाटले. तो मुलाला म्हणाला, तुला या हंड्याविषयी काही माहीत आहे का? हे अक्षय पात्र आहे. हे पूर्वी आपल्या राजाकडे होते. सध्याचा तो राजा आहे. त्याचे पंजोबा यात भात शिजवून जे कोणी येतील त्यांना जेवण देत असत. तोच हा हंडा या राक्षसांनी चोरून आणला आहे इथे. पण बाबा, आपण इथून सुटणार कसे? मुलाने विचारले. ते सर्व मी पाहतो, काढतो काहीतरी मार्ग शोधून. शेतकऱ्याने दार उघडले आणि राक्षसांना बोलावले. ते मोठ्या घाईने आले. राक्षसांनी विचारले, विस्तव घातला का? विस्तव घालायला काही लाकडे सरपण पाहिजे की नाही? याला आंब्याची, जांभळाची, चिंचेची, वडाची, पिंपळाची, लिंबाची आणि बाभळीची लाकडी अशी नऊ तऱ्हेची लाकडी पाहिजेत. याशिवाय गारगोट्या, कापूस, वाळलेल्या काटक्या हे सर्व सामान आणून द्या, म्हणजे पेटवतो चूल. राक्षस दूत शेतकऱ्याचा निरोप घेऊन राजाकडे गेले व त्याला तो समोर निरोप सांगितला.
राजा एकदम मोठ्याने ओरडून म्हणाला, तुम्हाला माहीत नाही काय, आमच्या बेटावर साधे गवत सुद्धा उगवत नाही, मग कोठून आणणार एवढी लाकडे? आमच्या देशात आहेत ना, आपल्या दोन दूतांना पाठवा आणि मागवा आमच्या सुनेकडून. बरोबर आपल्या दोन मुलांना पाठवून द्या, नाहीतर तिचा विश्वास बसणार नाही. शेतकरी म्हणाला, जोपर्यंत लाकडे येणार नाहीत तोपर्यंत तुम्ही दोघं याच खोलीत बसून राहा. असे सांगून राक्षसांच्या राजानं त्या दोघांना त्या हंड्याच्या खोलीत बसवून ठेवून खोली बंद करून घेतली. शेतकऱ्याने सांगितल्याप्रमाणे त्याने आपल्या दोन मुलांना नावाड्यांसोबत शेतकऱ्याच्या गावी पाठवून दिले. तेथे पोहोचल्यावर राक्षसांचे मुलगे शेतकऱ्याच्या सुनेला म्हणाले, आम्ही राक्षस राजाचे मुलगे आहोत. तुझा सासरा व नवरा आमच्या देशात आहेत. त्यांनी जांभळाची, आंब्याची, चिंचेची, वडाची, पिंपळाची, बेलाची वगैरे लाकडे तुझ्याकडनं मागून आणण्यास सांगितले आहे. राक्षसांचे म्हणणे ऐकल्याबरोबर सुनेला कळले यात काहीतरी घोटाळा आहे.
आहे.
ती राक्षस पुत्रांना म्हणाली, तुम्हाला पाहिजे असलेल्या सर्व वस्तू त्या खोलीत आहेत, तेथून काय काय ते हवे ते घेऊन जा. असे सांगून तिनं एका अंधार कोठडीकडे बोट दाखवले. दोघे राक्षस पुत्र आत शिरताच तिनं बाहेरून दार बंद करून ठेवून कुलूप लावून घेतले. बाहेर उभे असलेल्या राक्षसांना ती म्हणाली, तुमचे राजकुमार त्या खोलीत आहेत, परंतु त्या खोलीची किल्ली काही केल्या सापडत नाही. आमच्या घरवाल्यांनी किल्ली दिली म्हणजेच ते दार उघडेल, तोपर्यंत काही करणे शक्य नाही. जा आणि आपल्या राजाला जाऊन सांगा. राक्षस होडी घेऊन आपल्या राजाकडे गेले व सुनबाईंनी सांगितल्याप्रमाणे सांगितले. राक्षस राजा कावराबावरा झाला. त्याचे आपल्या मुलांवर अतिशय प्रेम होते. त्यानं शेतकऱ्याला आणि त्याच्या मुलाला सोडून दिले व घरी जाण्यास सांगितले. असे कसे? आम्ही काम करून बक्षीस घेऊनच जाणार, आम्हाला घरी जायचे काही नाही, शेतकरी म्हणाला. राक्षस राजानं त्यांना बक्षीस म्हणून दोन सोन्याच्या विटा दिल्या आणि एका नावेत बसवून घरी पाठवून दिले व त्याच नावेतून आपल्या मुलांना परत येण्यास सांगितले. ते दोघे घरी आल्यावर सुनेने राक्षस पुत्रांना त्यांच्या घरी पाठवून दिले. शेतकरी खूप आनंदित झाला, कारण आज सुनेच्या हुशारीमुळे ते दोघे जण सही सलामत घरी पोहोचले होते.